कन्नड तालुक्यातील जेव व देवगाव जिल्हा परिषद सर्कल या ठिकाणी शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळावी त्या अनुषंगाने संघर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब शिंदे यांनी कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी या ठिकाणी लेखी निवेदन दिले. या परिसरात बिबट्याने थैमान घातले आहे. दर दिवशी हा बिबट्या जनावरे फस्त करीत आहे. त्यामुळे धास्तावलेले शेतकरी पाणी भरण्यासाठी रात्री जाण्यास भीत आहेत. म्हणून कंपनीने या भागातील शेतकऱ्यांना दिवसा लाईट द्यावी अशी मागणी निवेदनामार्फत करण्यात आली.
हा हा हा. या. कुठले?
लोकांना माहिती आम्ही रेवळगाव.
वा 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 वा, बरोबर आहे ना.
हा.
आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील अ, कार्यकारी अभियंता या कार्यालयाच्या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी चापानेर, देवगाव, जेऊर, औराळा या भागामध्ये बिबट्याने थैमान मारलं असून शेतकरी पाणी भरण्यासाठी जायला तयार नाहीये आणि बरेचसे या बिबट्याच्या धाकानं जेंट्स असो या लेडीज असो हे शेतात जायला सुद्धा तयार नाहीये. परंतु आपल्यासोबत डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, संघर्ष समितीचे अध्यक्ष, यांनी सुद्धा या वन विभागाच्या बाबतीत बराच संघर्ष सुद्धा केला आणि अद्यापर्यंत ते वन्य प्राणी I T जसेच्या तसे आणि त्या धाकांना पाणी भरायला शेतकरी जायला तयार नाहीये. तर आपल्यासोबत ते सुद्धा आहे. तर त्यांनी आज या कार्यालयाला लेखी निवेदन सुद्धा दिलेलं आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं पूर्ण?
डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
हा, तो जे <clears throat> तुमच्या भागामध्ये नव्हे तर पूर्ण कन्नड तालुक्यातच वन विभागाच्या वन्य प्राणी थैमान माजलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नाही, या ठिकाणी अं, जे आहेत आमचा अं, शिवना टाकळी मध्यम प्रकल्प आहे, बाजूला दे- देवगाव रंगारीचा एक प्रकल्प आहे, आमचा शिवना टाकळी प्रकल्प आहे, चापानेरचा प्रकल्प आहे.
हा.
ह्या चारही भागामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड झाली आहे आणि ऊसाची लागवड असल्यामुळे बिबटे काय करतात, त्या ऊसात लपतात आणि त्यांना प्यायला पाणी मिळतं. या आमच्या संपूर्ण भागामध्ये शेती करणं सुद्धा दुरापास्त झाले आहे.
हा.
आता का, काल परवा विटकाटाचा मारवाडले का म्हणजे गाय मारली, आमच्या विट्याला पण दोन तीन वासरं मारले. म्हणजे महा- अंतापूर असेल, टाकळी असेल, या संपूर्ण भागामध्ये आज बकरी मारली, उद्या वासरू मारलं, अशा पद्धतीचे कायमस्वरूपी हल्ले होत आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी एम एस ला आम्ही असं निवेदन दिलं की ज- ज- आम्ही तुम्ही या ठिकाणी दिवसाची लाईन द्या, जेणेकरून शेतकऱ्याला ऊसासाठी असेल, मकासाठी असेल, त्याचप्रमाणे अ, इतर जे काही शेती पिकं आहेत त्यासाठी त्यांना पाणी देणं सोयीस्कर होईल आणि त्या माध्यमातून दिवसाची लाईन तुम्ही ऍडजस्ट करावी असं आम्ही निवेदन दिलं आहे. या बाबतीमध्ये वन खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही या बिबट्यासाठी पिंजरे लावा, याला पकडा आणि गवताळा अभयारण्यामध्ये चोबाजूला सर खंदक खोदा, म्हणजे ते बिबटे बाहेर येणार नाही, त्यांचा बंदोबस्त करा, प्लस एम एस दिवसाची लाईन सोडावी असा विषय घेऊन आम्ही आज कार्यकारी अभियंत्याला भेटलेलो आहे.
त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे की बा तीन ते चार दिवसात आम्ही ही कारवाई करू. पण या ठिकाणी वन खातं आणि एम एस सी ला आमचं सांगणं आहे, तुम्ही तात्काळ ही कारवाई करा, कारण आमची शेती असून त्या ठिकाणी करणं अवघड झाले आहे. महिला मंडळी सुद्धा कपाशी वेचायला भेटत नाहीये. त्या गेल्या त्या मालकाला म्हणतात बा आम्ही कपाशी वेचायला येतो पण तुम्ही आमच्या समोर काठी घेऊन थांबा. तर असं शेतकऱ्याची रडाव का मराव अशी दुरावस्था झाली आहे. म्हणून त्या ठिकाणी एम एस सी ने दिवसाची लाईन आम्हाला द्यावी. भला आठ तास देतात, सात तास का देत नाही, पण ती आम्हाला दिवसाची लाईन द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि या बाबतीत लवकरात लवकर जर त्यांनी सकारात्मक निर्णय नाही घेतला तर शेतकऱ्याच्या वतीने नॅशनल हायवे अडवला जाईल आणि होणाऱ्या आंदोलनाला एम एस सी बी आणि वन खातं जबाबदार राहील याची त्यांनी गंभीरपणे नोंद घ्यावी.
म्हणजे या ठिकाणी एकंदरीत शेतकरी अ, म्हणजे असून घात आणि नसून खोळंबा असा प्रकार या भागातील शेतकऱ्यांचा झालेला आहे. आणि सिंचन प्रकल्प असल्यामुळे वन्य प्राणी प्या- पाणी प्यायला तिथं जातात, ऊसामुळे दडपण होतं आणि त्या अनुषंगाने डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांनी या कार्यालयाला निवेदन सुद्धा दिलेलं आहे. त्यांनी रिप्लाय सुद्धा त्यांच्याकडे अ, म्हणजे सकारात्मक रिप्लाय सुद्धा दिलेला आहे. या त्यांच्यासोबतच बरेचसे म- नागरिक सुद्धा म, या ठिकाणी आहे. टाकळी असो, जेव असो, आ- आ- आडगाव असो, देवगाव असो, या त्या माध्यमातून यांनी सहकार्य करायलाच पाहिजे असं सुद्धा डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचं मत आहे. युसीएन न्यूज साठी एल व्ही पवार, नमस्कार.